फ्रान्समधली दिवाळी आणि भारतातली दिवाळी यात खूप जमीन आसमानचा फरक आहे मंडळी. भारतात जी लगबग असते ती इथे आम्हाला बघायला मिळत नाही. आपला आपल्या घरात स्वतः आपण जे करता येईल ते करायचा प्रयत्न करायचा आणि आपला सण साजरा करायचा. तर ह्या वर्षीची दिवाळी आम्ही कशी साजरी केली चला बघूया. दिवाळ सण आला की घरच्यांची आणि आपल्या गावची खूप आठवण येते. सगळ्यांनी मिळून केलेलं फराळ, खरेदीसाठी लगबग आणि लहान मुलांचा तो फटाकडे वाजवण्यासाठी दंगा आणि एकमेकांना शेअर केलेलं फराळ, ह्या गोष्टी इथं जरी बघायला नाही मिळाल्या तरी आम्हाला जसं जमेल तसं आनंदाने आम्ही दिवाळ सण साजरा करायचा प्रयत्न करतो. तर ह्या वर्षी फ्रान्समधली दिवाळी जरा वेगळीच होती. वेगळी म्हणजे इतका हवा, इतकी वारं होतं बाहेर की पणत्या काय, कॅन्डल काही काही राहत नव्हतं. आकाशकंदीलसुद्धा कसा तरी आम्ही लावला. सध्या निसर्गाचं काय चाललंय काही कळेना, भारतातही आणि इकडे फ्रान्समध्येही. तर एवढ्या गडबडीत आम्ही आता लक्ष्मीची पूजा करायला सुरुवात केलेली आहे. आचमन करून घेतलं, गणपती आणि लक्ष्मीची प्रतिकृतीची स्थापना करून घेतली आहे. त्यांना छान असं हळदी कुंकू लावून त्यांची छान पूजा करून घेतलेली आहे मनोभावे. तुम्ही बघताय का मंडळी, आमचा मुलगा सगळं काही कुतूहलाने बघत आहे की बाबा काय करतो आहे आणि आई बाबाला काय सांगत आहे. तर हीच तर आपल्या सणांची गंमत असते की एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाणारा हा संस्कार असतो, नाही का? तर आता जवळजवळ आमची पूजा आणि लक्ष्मीची स्थापना करून झालेली आहे. तर आता मीही स्थापना करून झाल्यानंतर मीही पूजा करून घेत आहे, हळदी कुंकू लावून घेत आहे कलशाला. त्यानंतर लक्ष्मीरूपी प्रतिमेची पूजा झाल्यानंतर जी घरातली आपली गृहलक्ष्मी असते तिचंही औक्षण केले जाते. तर यांनीही माझं औक्षण केलं, हळदी कुंकू लावलं. त्यानंतर मी त्यांना मनोभावे नमस्कार करून घेतला. तर आता आमचा मुलगाही पूजा करून घेत आहे. तर मंडळी तुम्हाला इथं दिसतंय का, छोटीशी शिरई ही मी भारतातून मागवली लक्ष्मीपूजनासाठी. दरवेळेस आम्ही पूजा करायचो पण ही गोष्ट आम्ही खूप मिक्स करायचो. तर ह्या वर्षी मी जे भारतातून पार्सल मागवले होते दिवाळीचं काही सामान, तर त्यामध्ये मी ही शिरई ह्यावेळेस न विसरता आवर्जून मागवून घेतली. तर आता सगळी पूजा वगैरे झालेली आहे. तर पुरणपोळीचा नैवेद्य असतो आपला लक्ष्मीपूजनाला, तर पुरणपोळीचा नैवेद्य पण दाखवून झालेला आहे. तर अशी आहे आमची या वर्षीची दिवाळीची पूजा. आणि हे फराळाच्या गोष्टीसुद्धा मी घरीच केलेले आहे. छान चिवडा, बेसनचे लाडू, शेव, चकली आणि शंकरपाळे. तर अशी सिंपल आणि खूप सुंदर अशी पूजा झालेली आहे आमची. तर चला आता बाहेर तुम्हाला दाखवते वातावरण. तर तुळशीची पण पूजा करून घेतली आहे. तुळशीतला पण दिवा तुम्ही बघू शकता, तो पण विझून गेला. शेजारी तुम्हाला कॅन्डल दिसत असतील, त्या लावलेल्या डेकोरेशनसाठी, त्याही विझून गेलेल्या आहे. <laughs> तर असं इथलं वातावरण आहे यावेळेसच्या दिवाळीचं. खूप सु खूप हवा आणि खूप थंडी होत होती. तर असं आहे आमचं डेकोरेशन दिवाळीचं. तर इथे काही मोजकेच फटाके मिळतात, त्यातली ही आहे सुरसुरी. तर अशा रीतीने आम्ही फ्रान्समध्ये ह्या वर्षीची दिवाळी साजरी केली. तर तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजचा व्लॉग मला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.